व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जी लिस्ट बघितली ती विद्यार्थिनींची आहे. या सर्व आदिवासी समाजातून आलेल्या विद्यार्थिनी आहेत. आपल्याला यांची मदत करायची आहे. यांच्या शिक्षणासाठी काही साहित्य आपल्याला यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. ज्यांना जे शक्य आहे नक्की करा. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला दिले. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण डायरेक्ट बँक अकाउंट नंबर आणि डिटेल्स दिलेले आहे, चेकआउट करून घेऊ शकता. अनेक जण टीका करतात, पण टीकाकारांकडे आता लक्ष देणं आपण सोडून दिलेलं आहे. कारण हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार ही म्हण आहे आपल्याकडे. त्या म्हणीनुसार आपण आपलं सत्कर्म करत राहूया. कारण ही गोष्ट आपण चरितार्थासाठी करत नाही आहोत, तर ही गोष्ट आपण समाधानासाठी करत आहोत. या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून करत आहोत. चरितार्थासाठी आमचे वेगळे व्यवसाय आहेत, व्यापार आहेत. आता प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नसतं. पण अनेक महाभाग असे असतात ज्यांना एखादा व्यक्ती जर एखादं चांगलं काम करत असेल ना, तर ते सुद्धा डोळ्यामध्ये खुपायला लागतं. असू द्या, खुपू द्या, आपल्याला काही देणं घेणं नाही. करा बाबा, तुम्हाला काय कमेंट करायच्या करा. लोकांचं जर भलं होत असेल आणि तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की भिका का मागता, तर लोकांच्या भल्यासाठी आम्ही भिका मागायला सुद्धा तयार आहोत. आम्ही भिकारी आहोत, मान्य आहे. चा आम्ही मान्य केलंय, आता आम्ही भिकारी आहोत म्हणून तुम्हाला काय समजायचं तुम्ही समजा. आम्ही आमचं सत्कर्म चालू ठेवणार. आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, परिवारातर्फे अनेकांची मदत केली जात आहे. थेट ग्राउंडवर उतरून आपण काम करतो आहोत. त्याच्यामुळे ज्यांना जे बोलायचंय त्यांना बोलू द्या. आपण स्वाभिमानी हिंदू आहोत, स्वाभिमानी हिंदू परिवार आहोत. आपल्याला आपली एकी कायम राखायची, एवढं लक्षात ठेवणं. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळण्या अगोदर पुन्हा एकदा विनंती, यथाशक्ती तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येईल तो नक्की पाठवा. एक एक रुपयाचं ऑडिट आहे आपल्याकडे, एक एक रुपयाचा हिशोब देखील आहे. त्यामुळे निश्चय करा. हा सगळा व्हाईट मनी आहे, व्हाईट ट्रान्झॅक्शन आहे, त्यामध्ये काहीही ब्लॅक नाहीये. सो बिलकुल बिंदास समोर या. जर या स्तुत्य उपक्रमा स्तुत्य उपक्रमामध्ये तुम्हाला काही योगदान द्यावं वाटत असेल नक्की या. चला, मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया.
jayant patil यांना चकित चंदू अशी उपमा काही राजकारण्यांनी दिली, तशीच काही विश्लेषकांनी सुद्धा दिली की jayant patil हे महाराष्ट्राच्या राजकारणातले चकित चंदू आहेत. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामधला हाच चकित चंदू आता चालाख चंदू बनत आहे बरं का. होय, याच चालाख चंदूने म्हणजे jayant patil यांनी चक्क sharad pawar साहेब यांच्यावरच कडी करून टाकली. कशी? तर थोडंसं आपल्याला मागं जावं लागेल हे समजून घेण्यासाठी. काय झालं म्हणजे तो तो किस्सा तुम्हाला बरं सांगू का? तो मला सांगायला पण आवडतं, अनेकांना तो किस्सा ऐकायला पण फार आवडतो. काय झालं होतं, sharad pawar यांना असं वाटलं की आता मी राजीनामा द्यायला पाहिजे. मग sharad pawar यांनी शरद पवारांसोबत चर्चा केली की मी राजीनामा देऊ का? मग sharad pawar शरद पवारांकडे गेले. त्यांनी शरद पवारांना सांगितलं की शरद पवारांना राजीनामा द्यायचा. मग sharad pawar विचार करत बसले. मग sharad pawar sharad pawar यांना असं म्हटले की sharad pawar यांनी राजीनामा द्यायची गरज नाही. मग sharad pawar शरद पवारांकडे आले आणि शरद पवारांनी शरद पवारांना सांगितलं राजीनामा देऊ नका, आणि मग sharad pawar यांनी राजीनामा परत घेतला. मजा आहे ना सगळी, एंटरटेनमेंट, फुल एंटरटेनमेंट आहे बॉस. मी तर म्हणतो न्यूज चॅनल बघणं सोडून द्या. खरंच थोडं राजकारणावर तुम्ही जर बारकाईने लक्ष दिलं ना तर तुम्हाला स्वतःलाच यामध्ये करमणूक भेटेल. तर झालं काय की शरद पवार शरद पवारांचं ऐकलेलं, शरद पवारांनी शरद पवारांना सांगितलं, शरद पवारांनी राजीनामा मागे घेतला. पण या दरम्यान घडलं काय, jayant patil रडले, जितेंद्र आव्हाड रडले, अनेक जण रडले. तिथं अजितदादांचं एक वेगळंच रूप बघायला भेटलं. तू गपरे, तू फार छान आहे का, येऊ द्या ना नवीन चेहरे पुढे. अजितदादांच्या या पवित्रानंतर jayant patil रडले ना तिथं स्टेजवर. थोडक्यात हे सगळं काय होतं तर हा सगळा sharad pawar यांचा शक्ती प्रदर्शनाचा कार्यक्रम होता. sharad pawar यांना फक्त चाचपणी करायची होती की समजा मी पक्षाध्यक्ष नसलो तर काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही.
त्यांनी ती चाचपणी केली, त्यांच्या लक्षात आलं की अरे नाही नाही अभी भी है, काही लोक अजून अशी आहेत जी आपल्या सपोर्टमध्ये आहेत, कशाला राजीनामा द्यायचा. मग ते चाले परत आपल्या आपल्या पोझिशनला. आणि आता परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा वर्धापन दिवस साजरा झाला. ह्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये jayant patil यांनी देखील असंच शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक दिवसांपासून चर्चा चालू आहेत की jayant patil हे भाजपमध्ये जाणार, भाजपचा हा पुढचा कदाचित मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देखील असू शकतो. अनेक जण तर आपल्या विश्लेषणातून devendra fadanvis यांना केंद्रात ढकलतायत. अनेक जण भाजपच्या महाराष्ट्रामधल्या अनेकांची नेत्यांची नावं घेऊन त्यांना मुख्यमंत्रीपद देऊन टाकतायत. पण हे सगळे विश्लेषक असंही म्हणत आहेत की दोन हजार एकोणतीसचा भारतीय जनता पक्षातर्फे किंवा महायुतीतर्फे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा jayant patil असणार आहे. या चर्चा गेल्या वर्ष दीड वर्षापासून चालू आहे. पण ह्या चर्चांमध्ये काही दम नाहीये, कारण जेव्हा जेव्हा jayant patil यांना विचारण्यात आलेलं आहे की अहो खरंच तुम्ही पक्ष सोडत आहात का, तुम्ही पवारांची साथ सोडत आहात का, तेव्हा त्यांनी निक्षून सांगितलंय की नाही, मी असं काहीही करणार नाहीये. आता आणखी एक गोष्ट ह्यामध्ये समोर आली, ती काय, ज्याप्रमाणे sharad pawar यांनी त्या कार्यक्रमामध्ये जाहीर केलं होतं की मी आता बॅकफूटवर येतो, आता मी राजीनामा देतो, तुम्ही सांभाळा, नवीन चेहऱ्यांना संधी द्या. त्याचप्रमाणे jayant patil यांनी सुद्धा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये जाहीर केलं की मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा राजीनामा देतो, नवीन चेहऱ्याला संधी द्या. jayant patil यांना जर राजीनामा द्यायचाच होता तर तो त्यांनी लगेच लिहून सादरही केला असताना ते असं जाहीर करण्याची गरज काय होती? गरज ही होती की ज्याप्रमाणे sharad pawar यांनी राजीनाम्याचं नाटक केलं त्याचप्रमाणे jayant patil यांना सुद्धा स्वतःचं शक्ती परीक्षण दाखवायचं होतं. हे प्रदर्शन आहे, हे शक्ती प्रदर्शन आहे. jayant patil यांच्यासारखा दुसरा नेता आजच्या तारखेत शरदचंद्र पवार गटात आहे का? कारण jayant patil कधी बेताल बोलत नाही, jayant patil संयमी आहे, त्यांची जीभ कधी घसरत नाही, हा माणूस अदवा तदवा कधीच बोलत नाही. का हा चकित चंदू प्रकार थोडासा वेगळा आहे.
काय होतं ना की आपण ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षाचा अजेंडा राबवण्यासाठी किंवा त्या पक्षाची विचारसरणी पुढे नेण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टी अशा कराव्या लागतात ज्या jayant patil करतायत सुद्धा. मात्र jayant patil कधीही असे अभद्र वागलेले नाहीयेत जितुद्दीन आव्हाडप्रमाणे. तर मग प्रश्न असा आहे की jayant patil या पदावरून निघून गेल्यानंतर काय जितुद्दीन आव्हाडला बसवायचंय प्रदेशाध्यक्षपदी आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या इतर कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना मान्य होईल का? तर हा सगळा बनाव आहे. हे सगळं शक्ती प्रदर्शन करण्याचं एक, अ, काय म्हणूया आपण त्याला, हा इव्हेंट होता एक. That was only a event. या इव्हेंट पलीकडे हे काहीच नव्हतं ना. कारण आधी पण आपण बघितलं की पवार साहेबांनी राजीनाम्याची, अ, गोष्ट केली, पण दिला का राजीनामा? नाही. आणि आता सुद्धा jayant patil यांनी सुद्धा राजीनाम्याची गोष्ट काढली ना बाहेर. नवीन चेहऱ्याला संधी द्या असं म्हटल्यानंतर म्हणजे लगेच, अ, रोहित बेटा मन में लड्डू फुटा असं काहीतरी झालं ना. कारण रोहित पवार यांना काहीही करून sharad pawar यांच्या गटामध्ये अजितदादांचं स्थान बळकवायचं आहे, पण हे होणं आता शक्य नाही. बरं, आता यामध्ये सगळ्यात आणखी एक महत्त्वाची घटना घडलेली आहे, ती म्हणजे sharad pawar यांनी जाहीर केलेलं आहे की गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर या विचारांशी सहमत असलेलेच लोक आमच्यासोबत येतील. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, sharad pawar असं बोललेले आहेत की जे गेले आम्हाला सोडून त्यांना आम्ही परत घेणार नाही. म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या चर्चा सुरू होत्या त्या चर्चांना sharad pawar यांनी फुल स्टॉप लावलाय. आता काय विश्लेषण करता येतो? आता नाही करताय. अनेक जण असंही म्हणतात की अजितदादांना फ्रंटवर ठेवून बॅकफूटवरून sharad pawar खेळतायत. पण मग चर्चा का सुरू झाल्या एकत्र येण्याच्या? आणि आता हे विधान करून sharad pawar यांनी परत एकदा राजकीय धुराळा उडवून टाकलाय. आता यावर सुद्धा अनेक जण अनेक पद्धतींनी व्यक्त होतील, मात्र यामागची खरी गोम काय आहे, पवार असं का बोलले, हे जाणून घ्यायचं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. चकित चंदू हा चालाक चंदू निघालेला आहे आणि या चालाक चंदूने पवारांवरच कोंडी केलेली आहे आणि ती सुद्धा पवारांच्याच स्टाईलमध्ये. कारण ज्याप्रमाणे sharad pawar यांनी सहानुभूती आपल्यासोबत किती आहे हे चाचपण्याचा प्रयत्न केला, तसाच काहीसा प्रयत्न आणि प्रदर्शन चालक चंदू म्हणजेच jayant patil यांनी देखील केलेलं आहे. तुमच्या समोर सगळ्या गोष्टी आहेत, यावर काही व्यक्त व्हावंसं वाटलं तर नक्की व्यक्त व्हा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. मित्रांनो, आपल्याला काही एक्कावन्न आदिवासी विद्यार्थिनींची शिक्षणाची सोय करायची आहे, म्हणजे आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच आवाहन केलेलं आहे. यासाठी जर तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार काही योगदान करायचं असेल तर नक्की करा. G Pay number, Phone Pay number तुम्हाला दिले गेलेले आहे. तुमचं योगदान आणि त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य, थेट तुम्ही, थेट ते विद्यार्थी, आम्ही केवळ माध्यम. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.